आज जागतिक कविता दिवस, पण या कवितेचा जन्म कधी झाला आपण सांगू शकतो का? म्हणजे लिपीचा, भाषेचा जन्म आपल्याला शोधता येऊ शकतो, पण कविता ती लिखितच असावी असं तिला बंधन नाहीये. खरं तर तिला कोणतीच बंधनं नाहीत, ना वृत्ताची, तालाची, अलंकाराची, कोणतीच. मुक्तछंदात सुद्धा उत्तम कविता असतातच की. तिचे निकष केवळ दोनच, अर्थ आणि लय. कविता अर्थगर्भित असते, असावी. ती लय घेऊनच जन्माला येते. लिपी उदयाला आल्या त्यानंतर लेखनकला माणसाला अवगत झाली आणि त्यानंतर तिचा प्रसार झाला आणि मग लिखित स्वरूपातील अभिव्यक्तीला आपण साहित्य म्हणू लागलो. परंतु सर्व प्रकारच्या कला माणसाला तोवर अवगत होत्या. आपण ढोबळ मनाने त्याचे 64 भागांमध्ये वर्णन केलंय. आपण म्हणतो ना, गणपती 64 कलांचा स्वामी आहे. कविता ही सुद्धा एक कलाच आहे. आणि त्यानंतर साहित्य सांगते. पूर्वी जेव्हा लेखन माणसाला अवगत नव्हतं पण त्याला शब्दज्ञान होतं, तेव्हा माणूस रचना तयार करायचा, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे त्या पोचवायचा. आपली संस्कृतीच मौखिक परंपरेची होती. आपल्या बहिणाबाईंचंच बघा ना, एकदम अशिक्षित बाई, अक्षर ओळख शून्य, दाराला बांधलेले डोळे आणि चुलीशी वावर, उंबरठ्याच्या मर्यादा. ती काय म्हणते? अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मियते भाकर. ही कविता केवळ चुलीवरच्या भाकरीसाठीची नाहीये, ही द्वयर्थी घेता येते, अनेक अर्थांनी घेता येते. लेखिकेला काही अर्थ अभिप्रेत असतात, परंतु वाचकांना त्यांचा अर्थ लावायचा दुसरा मुद्दा आहे, मुभा आहे. म्हणून ही कला. संसार सुख हवं असल्यास अनेक आवडत्या गोष्टींची तडजोड करावी लागते. स्त्रियांच्या स्त्रियांना कळणाऱ्या या गोष्टी. ही दुःख दैन्य यापासून सुरुवात झालेली कविता विद्रोहाकडे गेली. विद्रोहातून नंतर समाज प्रबोधन. सगळं झाल्यावर तिने हलकं फुलकं रूपही घेतलं. kusumagraj पृथ्वीचं प्रेमगीत लिहितात. ते म्हणतात, किती काळ कक्षेत धावू तुझ्या मी, कितीदा करू प्रीतीची याचना, परियंतरी प्रीतीची ज्योत जागे, अविश्रांत राहील न जागती, न जाणे न येणे कुठे चालले मी, कळे तू पुढे अन मी मागुती. पृथ्वी आणि सूर्याचं नातं असं जरी असलं तरी त्यात सामान्य स्त्री जातीची कहाणी आहेच. गुलाबी बंधनांचा स्पर्श आहे. त्या उलट कवी बी गरिबी मांडतात. ते म्हणतात, ते बाप आणि लेकीची अगदी गाजलेली कविता आहे. ते लिहितात, नारीमध्ये रूप हे प्रसिद्ध, सोस लेण्यांचा त्यास जन्मसिद्ध, तोच बीजांकुर धरी तुझा हेतू, विलासाची होशील मोगरी तू. स्त्रीचा स्वभाव आणि वास्तविकता लगेच नातेसंबंध यातून प्रतीत होतात. मला सगळ्यात जास्त आवडते ती aruna dhere यांची कविता. त्या समजावून सांगतात. त्या स्त्रीला पुरुषाची ओळख देताना ही कविता आहे. यासाठी त्यांनी राधाकृष्णाच्या नात्याला घेऊन अन्य म्हणजे राधेचा पती त्याच्या नावानेच ही लिहिली आहे. माझी सर्वात आवडती कविता. त्यातल्या काही ओळी घेते, त्या अशा. अनय, तुझ्या बाईपणाची जात विजेची, शेजेला घेता न येणारी. ओळखून होता तो आतून आतून खोल मनातून. पाहिलं त्याने तुला उंच बेभान उसळताना, रात्रीच्या रसज्ञ काळ्या अंधारात मिसळताना, मधुर विषाचे घोट खुळ्या ओठांनी आकंठ घेताना, पिसावताना रसावताना, अस्तित्वाचा कण न कण प्रेमाच्या चेहऱ्यावर उत्कट उधळून देताना. राधे, तुला तुझा पुरुष भेटला. पुरुष जो क्षमा करूनही नाही ऋणी करत, पाठ फिरवून नाही उणी करत, घेतो समजून, सावरतो, आवरतो, उराशी धरतो, आपल्या नसलेल्या स्वप्नांसाठीही आपल्या काळजाचं घर करतो. राधे, पुरुष असाही असतो. ही कवितेची ओळख. तुमच्यासाठी कविता कशी आहे हे आम्हाला नक्की सांगा. MahaMTBचं Facebook page like करा आणि YouTube channel subscribe करा. MahaMTB उत्तमोत्तम मजकूर देत असतं. कॅमेरामॅन साक्षात सोबत मी मृगा. धन्यवाद.